अ, मॅडम, आज केडीएमसी आयुक्तांची भेट घेतली विविध विषयासंदर्भात, कसली भेट होती, काय सांगा?
आज आम्ही आयुक्तांची भेट घेतली. आमच्या वार्डमधले अ, विविध म्हणजे समस्या होत्या थोड्या, त्या आम्ही आयुक्तांना सांगितल्या आणि पाण्याचा प्रश्न हा खूप मोठा आहे, त्याच्यामुळे पाण्याच्या प्रश्नावरही आम्ही चर्चा केली आणि आयुक्तांनी आम्हाला ते आश्वासन दिले की आम्ही लवकरात लवकर हे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करू.
Thank you. नाना नाना, आज काय भेट होती आणि काय समस्या होत्या, काय?
कल्याण पूर्वमधल्या या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवरती भीषण पाणी टंचाईच्या विषयामध्ये आम्ही आयुक्तांची आज माननीय आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या समवेत भेट घेतली होती आणि पाण्याच्या विषयामध्ये कल्याण पूर्वला प्रचंड टंचाई आहे ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्याचबरोबर घनकचऱ्याच्या विषयामध्ये सुद्धा खूप अडचणीचे विषय आहेत. घनकचऱ्यामध्ये सुद्धा जे काही नवीन कंपनी आले त्यानंतर जवळपास दोन अडीचशे न- कामगार जे को- कोविडच्या काळापासून लो- आपल्याला स- सेवा देत आहेत ते कामगार अजूनही त्याच्यात वंचित राहतात का, त्यांना त्यामध्ये अजून काम मिळत नाही आहे. त्याचबरोबर इतर अनेक विषय होते, रस्त्यांचे विषय होते, डम्पिंग ग्राउंडचा जो खडेगोळवलीचा विषय आहे की ज्या ठिकाणी लोकवस्तीमध्ये वाहनाच्या माध्यमामधून ट्रान्सपोर्टच्या माध्यमामधून डम्पिंग शिफ्टिंगचा विषय होता, तर तो एक विषय होता. आणि असे अनेक छोटे मोठे जे विषय होते, अनधिकृत बांधकामाचा विषय होता, त्याचबरोबर आपल्या चिंचपाडा रो रोडवरचा जो अधिकृत बिल्डिंग आपण इमारत पाडून त्या ठिकाणी रस्ता जोडायचा विषय आहे तर तो रस्ता जोडणीचा विषय, अशा सर्वच विषयांना आज आयुक्तांबरोबर चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली. आयुक्तांनी त्यामधून मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं आणि लवकरात लवकर यातले अनेक प्रश्न मार्गी लागतील अशा पद्धतीचं त्यांनी त्या ठिकाणी सूतोवाच केलेलं आहे.
Thank you.